अग राधे तु हळू हळू चालना, या मथुरेच्या बाजारी भेटना. अग राधे तु हळू हळू चालना, या मथुरेच्या बाजारी भेटना. तुझ्या केसात हाय गजरा, तू करू नको लई नखरा. तुझ्या केसात हाय गजरा, तू करू नको लई नखरा. तिथे भेटेल यशोदेचा हरी, करील तुझी ग तो कुरघोडी. तिथे भेटेल यशोदेचा हरी, करील तुझी ग तो कुरघोडी. तुझ्या नाकात हाय नथनी ग, तुझी तो करेल खोडी. तुझ्या नाकात हाय नथनी ग, तुझी तो करेल खोडी. अग राधे तु हळू हळू चालना, या मथुरेच्या बाजारी भेटना. अग राधे तु हळू हळू चालना, या मथुरेच्या बाजारी भेटना. तुझ्या केसात हाय गजरा, तू करू नको लई नखरा. तुझ्या केसात हाय गजरा, तू करू नको लई नखरा. आनंदाचा खट्याळ कान्हा करतो गोकुळात धिंगाणा. आनंदाचा खट्याळ कान्हा करतो गोकुळात धिंगाणा. तुझी ओढेल तो वेणी ग भरल्या या बाजारी. तुझी ओढेल तो वेणी ग भरल्या या बाजारी. अग राधे तु हळूहळू चालना, या मथुरेच्या बाजारी भेटना. अग राधे तु हळूहळू चालना, या मथुरेच्या बाजारी भेटना. तुझ्या केसात हाय गजरा, तू करू नको लई नखरा. तुझ्या केसात हाय गजरा, तू करू नको लई नखरा.